नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी बघा, सकाळ झालेली आहे सुंदर. आपल्या अंगणामध्ये कसे फुलं डोलत आहेत, वेगवेगळ्या रंगाचे आपल्याला फुलं इकडे बघायला मिळत आहे ते. तर छान असं वातावरण आहे सुंदर. आणि बघा कसं शेतीच्याही कामाला जोम आलेला आहे, कारण आता पेरण्या झाल्या, पेरण्या झाल्यानंतर खुरापण्या चालल्यात आणि तशातच आपल्या पांडुरंगाची देखील यात्रा आलेली आहे. तर यात्रा देखील मस्तपैकी आता एकादश देखील होणार आहे मैत्रिणी आणि शेतीचीही जोमात कामं चाललेली आहे. बघा सुंदर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहे अंगणामध्ये. तर घेऊ आज आवरून पटपट घरातील काम आणि आज तोडायचे आहे ते टोमॅटो. चाललं होतं मैत्रिणी आपल्या शेतामध्ये टोमॅटो तोडायचं काम आणि बघा टोमॅटो तोडता तोडता मध्येच आलेला आहे पावसाची जोरदार पहाळी. पाऊस काय आपल्याला रोज रोज काय काम करूनच द्यायना. तर बघा कसा पाऊस पडतोय आता इकडं अंगणामध्ये. असा पाऊस पडल्यावर मैत्रिणी सांगा कसं काम करावं. निम्मी बाजरी खुरपून झाली, निम्मी खुरपायची राहिली, मधीच पाऊस आला आणि बाजरी सोडून आज टोमॅटो तोडायचं काम चाललेलं आहे. तर आपली किती टोमॅटो तोडून झाले आपण बघू. इकडं आपल्या शेडमध्ये टोमॅटो तोडून ठेवले ते बघा कसं कॅरेटाने गोल रिंगण लावलेलं आहे टोमॅटो साईडला पडू नये म्हणून. तर असा एवढासा आपला माल झालेला आहे मैत्रिणी तोडून. तर या मैत्रिणीनं टोमॅटो खायला आपल्या शेतातली ताजी ताजी टोमॅटो, लाल लाल भडंग माल आपला, लाले लाल लाल चिखल, चिखल्या पाण्यात तोडावं लागतंय म्हणून लाल चिखल मैत्रिणीनं, कारण पाऊसही येतोय. आताच पाहिलंय पाऊस जोराचा पडून गेला आणि त्यानंतर आता चाललेला आहे इथं भरायचं काम. तर मैत्रिणी मी किचनमध्ये आलेली आहे आणि बघा आपल्या मसाले भाताची सगळी काही तयारी केलेली आहे. इकडे टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि इकडे सोयाबीन घेतलेलं आहे आणि अख्खा मसूर आणि शेंगदाणे. आज खास करून भात होणार आहे अख्खा मसूर आणि सोयाबीनचा. तर इकडे खलबत्त्यामध्ये बघा आलं लसूण पण मी ठेचून घेतलेलं आहे आणि इकडे तांदूळ घेतलेले आहे ते मैत्रिणी. तर हे बासमती तांदूळ आहे. तर छानपैकी आता याचा मी भात बनवणार आहे पटकन. तर बघा गॅसवरती आता कुकर पण ठेवला आहे. तर चला तर चला मैत्रिणी इकडं मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि आता मस्तपैकी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल थोडंसं तापून देऊ, मग आपल्याला मोहरी टाकायची आहे.
बघा असं मस्तपैकी तेलही तापले. म्हटलं चला आज आहे ना झटपट आता आपण हा भात बनवणार आहे. कढीपत्ता थोडासा, त्यानंतर आलं लसणाची मैत्रीण पेस्ट. तर काही जास्तीचे मसाले वगैरे जास्त टाकायचेच नाही मैत्रिणी, अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच आज मी हा भात बनवणार आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशीच आता मिरची पावडर टाकणार आहे, कारण हिरवी मिरची पण आपण टाकलेली आहे मैत्रिणींनो. थोडासा धना पावडर. आता इकडे फोडणी बसली. तर चला आज म्हटलं काहीतरी मस्तपैकी चटपटीत आपला छानपैकी भात करावा म्हणून मी अख्खं मसूर घेतलेलं आहे, कारण अख्खा मसूरचा भात मैत्रीण खूप छान होतो, करून बघा तुम्ही. आणि सोयाबीन देखील घालायचं, तर इकडे सोयाबीन शेंगदाणे सगळं आता छानपैकी आपण हे परतून घेऊ. तर सगळं मिश्रण छानपैकी परतलेलं आहे मैत्रिणींनो. आता एक चमचा मी मीठ टाकून घेणार आहे. तर चला एक तांब्यावर पाणी ओतून घेते. बघू अजून लागल्यावरती थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि ह्या पाण्याला उकळी आल्यावरच मैत्रिणी मी तांदूळ टाकणार आहे. तर चला आता उकळी येऊ द्या. इकडे मैत्रीण बघा छान अशी उकळी आलेली आहे. आपलं सगळं जे काही मटेरियल टाकलं आहे अख्खं वाफ धरून आता शिजत आलेलं आहे जवळजवळ. आणि त्यानंतर आता मी हे तांदूळ टाकून घेते मैत्रिणी. तर अगदी एक दोन शिट्ट्यांमध्येच हा भात होणार आहे मैत्रीण, बघू शकताय. तर बघा आता मी आता झाकण लावून घेते आणि मस्तपैकी आता आपला भात तयार होणार आहे. तर बघा मैत्रिणी छानपैकी आपला मसाले भात झालेला आहे, किती मोकळा झालेला आहे बघा मस्तपैकी. तर चला आता मी ताट वाढून घेणार आहे. तर मैत्रिणी आज कोथिंबीर नाही आहे, कारण कोथिंबीर असल्यावर खूप छान भात लागतो, मलाही आवडतो, परंतु कोथिंबीर नाही आहे, जाऊ द्या जे आहे त्यात समाधान. आणि मस्तपैकी बघा तोंडी लावाय लोणचं आणि बीट आणि त्यानंतर गोडामध्ये आहे जिलेबी. तर असं आज छान असं बेत आहे, जिलेबी गोड आणि आपला मसाले भात आणि सोबत तोंडी लावाया. तर बघा मैत्रिणी आज आहे अशी थाळी. तर या सगळ्यांनी हा मसाले भात खायला कसा वाटला सांगा सगळ्यांनी. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपला व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.